ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राइब करा शील्ड डायघर पोलीस स्टेशन ठाणे शहर हद्दीतील दखलपत्र गुन्हे करण्याच्या उद्देशाने अवैध हत्यारांचा साठा करणारे व रिक्षा चोरी करणाऱ्या आरोपींना अटक करण्यात आली गौरव उर्फ बाल्या शिवराम वाघे राहणार माणिकपाडा भंडारली गाव मुंब्रा आणि अरबा शौकत अली पठाण राहणार बाबाजी पाटील चाळ मुंब्रा अशी दोघांची नावे आहेत रात्री नाकाबंदी लागलेली होती एक ते दोन या दरम्यान नाकाबंदी लागली होती संकेत शिंदे पी एस आय आणि त्यांची टीम नाकाबंदी कर्तव्य करत होते त्यावेळेस मोबरा पनवल रोडवरती एक रिक्षा नाकाबंदी पॉईंटच्या जवळ आल्यानंतर यांनी तिथून पळून जायचा प्रयत्न केला त्यावेळेस आमच्या टीमने त्या दोघांना दोन लोकांना पकडलं त्याच्यात गौरव वाघे आणि अरबाज पठाण अशी त्या दोघांची नावं आहेत तर पकडल्यानंतर झडती घेतली तर त्यांच्याकडे तीन हत्यार मिळाली जी आता दाखवली एकूण आहेत हत्यार आहेत त्याच्या आधारावर त्यांच्या घर झडती घेतल्यानंतर अजून सात हत्यार मिळाली आहेत नंतर ही जी हो रिक्षा होती रिक्षाबाबत विचारणा केली तर ती ही चोरीची घेऊन ते चालले होते चोरून चालले होते आणि पुढच्या इंट्रॉगेशन मध्ये त्यांनी यापूर्वी ज्या दोन रिक्षा चोरल्या आहेत त्याची एक बोली तीन रिक्षा म्हणजे त्याच्यात रिकवर हत्यार जप्त करण्यात आलेली आहे आणि याच्यामध्ये या दोघांना अटक केलेले आहे रिक्षा एवढी मोठी मोठी हत्यार हा हे काय करायचे बोलटे म्हणजे हत्याराने भिती दाखवून जे बोलटे म्हणतात ना शंभर रुपये दे दोनशे रुपये दे या पद्धतीचे रेट